कसना आहे बघा. तो बघताय कडक एकदम. एकरुणीच बघताय पब्लिक कशी घेतली बघा. गौला गौला र कल्लास पावर पावर. बघ आला बघ पुरीण आला बघ. कसला आहे साईज बघा. चांदची साईज तरी काय सुपास ना मोठा चांद. तो बघ माझ्या बघा. अरे माझ्या पाठी काय चाललास तू राजा? काय आपले आजची दोन पीस पडलं कडक एकदम. नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आपण बघता एलिफंटा आयलंड आणि मागं बघताय आपला vana. यो vana म्हणजे आपला जिताऱ्यासाठी फेमस, मोठ्या जिताऱ्यासाठी फेमस vana. आणि इकडे बघता एलिफंटा आयलंडचं जबरदस्त असं दृश्य. सध्या दिवाळीची सुट्टी आहे त्याच्यामुळे फुल गर्दी आहे. एलिफंटा आयलंड फुल आहे. पण यावेळीच आपला जो vana मारतो त्या यावेळी आपल्या वाणामध्ये जितारी, मोठे मोठे पिलसा आहे, मावरा भेटतं. आणि दिवसाचा vana म्हणजे लोकांना बघायला मजा. तर चला आता जातोय आपण वाण्याकडं. वाण्यात ऑलरेडी पोरा बोलतात काय रे जितारा आहे ना, तुम्ही बघलास नाही भेटला तर तू मार कशी बघू.
हा मी बघला. हम्म. हा चालेल.
याने आणलं जितारा भरलाय मोठा.
नाही भेटलं तर माझं नाव चेंज.
नाव चेंज काय नाव ठेवायचं मग
नेवीश्वरम, नेवीश्वरम.
बघू ना, बघू याने बघू सांगते मला दिसलाय जितारा. नाही भेटला का बघू. भेटला ना भेटला तर याचा आपण पिलसा देऊन सत्कार करू.
बारा मुंडे.
तर चला आता जातोय आम्ही वाणाकडं. वाणाचं पाणी बघताय ऑलरेडी मस्त पाणी जे आलंय खाली, फुल पाणी चाललंय बघताय खाली.
याला पण व्हिडिओ.
पाखरा बसली तर बघताय आपला vana आता पाणी सुकत चाललाय आणि आपली दोन माणसं vana उतरवत आहेत खाली, कारण मोठा टाप दिसला असेल या वाणामध्ये म्हणून ते vana उतरवला गेलं. आज आपल्यासोबत भरपूर चिलीपिली आहेत आणि सगळी चिलीपिली आपले वाणन बघायला भेटतील मावरात धरताना. तर चला आता जाऊ आपण आपले वाणाकडं. तर बघताय आपली होडी, ते vana थोडं थोडं खाली केला त्यांनी, कारण आता वारा पण भरपूर आहे आणि पाणी आता चाललंय सुकत. थोडासा पाणी राहिलाय, आता थोड्याला जाईल वाण्यावर पाणी. एकरू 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 लो बघ आडवा भरला बघा, एकरू तरावलाय बघा, एकरू आहे तो. यो बघा धराला माणूस चाललाय, यो माणूस चाललाय पण याला भेटायचा नाही बघा. आता मोठा आहे कसना आहे बघा कडक. आता सुका झालाय, जे सुका झालाय. अरे धर सुका झालाय, सुका झालाय बघताय तरी गव्हा नाही. अरे सुकलाय आता तो.
झाला व्हिडिओ पोपट तुझा.
सगळ्यांची दांडी केली त्यांनी.
तो बघ.
दोघं मारायची.
<laughs> बघू पावर बघू आता, पाण्याने दिलाय ना, आता पावर बघू. अरे भेटला भेटला, चला बघ, बोलतो भेटाचा नाही दिला त्यांनी बघ.
आवरे सुक्यावा नाही भेटला त्याला.
कडक कडक पहिलाच बघताय कडक काम. बिगेस्ट साईज एकरू पहिलाच पहिलाच बिग साईज.
बिग मॅन.
साईज बघा, बिगेस्ट साईज आहे, म्हणजे कमीत कमी सात किलो सहज होईल
उचलू घे उचलू.
असं. ये बघा, ये बघा, पावलाय बघा पिशवी कसा कडक. बिगेस्ट साईज आहे, कडक एकदम. वाव, एकदम कडक साईज आहे. तो बघताय कडक एकदम साईज. पहिला शेकरू आणि पहिलीच साईज. अजून बघताय आपला vana सुकला नाही आणि इकडे पहिला शेकरू दिला बाईनी, कडक एकदम बिगेस्ट साईज आहे. बिगेस्ट एकरूनीच बघताय पब्लिक कशी घेतली बघा, कडक एकरूनी केला काम पहिलाच.
यो नारबाय तो नारबाय नारबाय.
इथं vana सुखाची वाट बघून बघता आम्ही. पाखरा जाम जमीन आणि मोठा मोठा मावरा दिसते, म्हणजे पिलसं वगैरे दिसतात, जिताडी वगैरे दिसतात वानन. म्हणजे पोरगा तो बोलला ते खराच झालाय की जिताडे आहे वानन. नाही ए जाईल, डोस मारते जाईल, तसा नको ठेवू, तसा ठेवू नको त्याला, तसा नको ठेवू, जाईल तो. हा ओके ओके झाला आडवा ना त्याला. हे बघताय समोरच आपली जितारा डायरेक्ट पायाजवळ झालाय. पिशवी पिशवी तसा नको ठेवू, तसा जाईल बाबड्या. आडवा कर नाही तर आडवा असा असा केलाच चालेल. पावर बाब्याची पण पावर आहे समजा. हा गौला गौला र कल्लास पावर पावर कडक कडक साईज आहे, बिग साईज बघा. आज जास्त मस्ती न करता जितारा गौलाय.
हे दोन आहेत, तुम्ही दोन आहेत.
ये सगळे ये मोठं पिलसात बघताय. मावरा दंबर आहे, दंबर मावरा धावतोय. आजचे वानन खतरनाक मावरा आहे, सगळा मोठा मोठा vana मावरा पडलाय. हे आमची पोरा बघा इकडं फिरतान. हे बघताय पिलसं आहेत ना, पिलसं जाम मोठं मोठं पिलसं, जाम मोठं मोठं. हे बघा पवतान बघ असं कडक बघताय कसली साईज आहे पिलसाची, एक नंबर आहे. त्या दिवशी रात्री तुम्हाला बघायला भेटला सर, पण आज दिवसा बघताय. यो बघ आला बघ पुरीण आला बघ. यो सांगते बोलतो माझे व्हिडिओ कार जे तुझे मी व्हिडिओ करताय बरोबर.
हे बघताय पवतान कसं ना. आजच्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे आज सगळा मोठा मावरा भरलाय वाणन, धुमाकूळ उडलाय बघताय वाण्यावर आणि सगळा मोठा मावरा आहे. पिलसं आहेत मोठं मोठं, जाम पिलसं आहे ते बघा धावतान, जाम म्हणजे जाम पिलसं आहे, सगळा मोठा मावरा आहे. आज वाणन लईच मजा येणार आहे. बघा बघा ते बघा, ते बघ कसलं निघलन, ते बघा कसं निघलन कडक. गर्दी बघता इकडं vana बघायला, कारण तिथं पहिलाच आपल्याला एक आणि जितारा भेटला, ते एकरून पहिल्या जितारावर सगळी गर्दी घेतली. हे बघताय साईज आजची मावराची, बिगेस्ट साईज मावरा भरलाय, बिगेस्ट साईज ना सगळं पिलसं आहेत, ज्या मोठं मोठं पिलसं आहेत. हे बघा आता पाणी थोडेच वेळात पाणी जाईल. हे बघा पिलसं बघताय, कडक कडक साईज पिलसं. नारबा दिसते तिथं समोर. वल भरली हल्ली, तुम्हाला सांगताय वल भरली, सगळे पिलशामध्ये वल भरली, फक्त आतमध्ये सगळं मोठं मोठं पिलसं गिरलं हल्ली. एकदम डेंजरस काम झालंय भारी. म्हणजे या सीझनचा यो आमचा पहिलाच vana आहे इथला घारापूरचा, आणि पहिलेच vana आज आमचा धुमाकूल झाला, धुमाकूल असा मावरा भरलाय. पुढे जर मला दाखवायला भेटलं ना तर पुरं जाम मावरा आहे. हे बघा कसला आहे साईज बघा, हे बघा कसलं मोठं साईजचं बिग साईज पिलस सगळं सगळं बिग साईज पिलस आहेत. हे बघा काला काला आहे. यो इथं नारबा आहे. चल बे काम पच्चीस फुल फुल काम पच्चीस झालाय आज. सगळं पिलस हे बघा तांबी सगळं आहे बघा, ही तांब आहे बघा इथं पिलस. धुमाकूल मावऱ्याचा धुमाकूल काय सुकलाय vana आणि इथं मावरा दंबा आहे. आणि चांद बघताय, चांद, चांदची साईज तरी काय सुपास ना मोठा चांद, कमी मोठा आहे चांद, सुपास ना मोठा ना चांद, यो ज्या सुपास ना मोठा चांद, कडक सुपास ना मोठा चांद पडलाय बाबा. हे बघ ही साईज बघा, पिल्स बघताय, डेंजरस साईज पिल्स भरलं. हे बघा यांची साईज बघा पिल्सांची. बाबा बाबा लईच मोठा आहे तो. तो बघ, तो बघ परत आला बघ, परत आला बघ, परत आला बघ त्यास. तू तर खरे लोलतोय चिखलांची. तो बघ, तो बघ बिगेस्ट साईज पिल्सा. हे बघा आहे का त्यात. बाबा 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 काम पच्चीस आया, काम पच्चीस झालाय. मजा बघा, पिल्सा बघा, पिल्सा बघताय समोर. आणि त्या दिवशी रात्रीचे वाढणं बघितलं पिल्स मोजकं, पण ये वाणन पिल्सांचा पाय डायरेक्ट पडलाय पाऊस. डेंजरस काम. ते बघा नुसतं धावतान बस. बघा कसं परलन काम पच्चीस आहे का नाही. हे बघा पिल्स बघा, पिल्स बघा, पिल्स ना कसले साईजचं पिल्स सगळं डेंजरस साईज आहे. आला बघ, आला बघ जवळ आला बघ. यो बघा साईज. हे पिल्स फक्त अख्खं माखवाचं काम करतील आपल्याला, फुल माखवतील. अरे माझे पाठी काय चाललास तू राजा? हा मोहित संचय करत आलाय बघ. का तिला म्हणजे बघली पावर पिल्साची. इथं बघताय, इथं काहीतरी कांड दिसते म्हणा मोठा. बाबा बाबा यो बघ कसला. हे पिल्साची साईज बघा, हे बघा पिल्स. अरे बाबा बाबा कसला यो यो बघा, यो कसला आहे बघा.
डेंजर डेंजर साईज पिलस पडलं. चांद बघ पिलस कसलं पडलं रे, एक एक बिग विचित्र साईज पडले. यातला लोलो बघ, तो जे पिलसा. यो वडा आहे बा इथं, यो वडा पिलसात मोठं मोठं आहे बघ. काय रे करशील, ही साईज कडक साईज पिलसाची. हा यो बघ, ये वाकरा झालाय. यो बघ, आता नाही माव, आता नाही माव, वाकरा झालाय. आता नाही माव,
या बघा गाईज,
आता नाही माव, पिलसा आता नाही माव.
हाताने भाऊ गाईज.
गाईस अख्खा माखुली आपल्याला
हे बघ वरशी फुगलाय बघ तो.
वाकरा झालाय वाकरा. हे बघा पिल्स
हा रे गाईज, अख्खा माखू माखवतोय आपल्याला.
जितार आहे का
पण आता काय करायचं यो बघा. आता अख्खा कॅमेरा माखवणार आहे यो.
दुसरा धरू.
बघा गाईज कसला परलाय यो बघ, उऱ्या मारतान गाईज, आवरा मावरा आहे ना किसने स्वच्छ ना होगी.
बघ यो बघ, हे बघ,
हे बघा गाईज, उरवतान बस चिखल. हे बघा,
यो बघ, तू बघ कसला भाजी
हे बघा गाईज हरेल.
अरे यो बघ
यो बघा गाईज कसली बिग साईज आहे.
कसली साईज आहे ती खतरनाक. दोन किलो काय रा. ये बशी ये बशी ये बशी ये बशी.
हे बघा गाईज काय साईज आहे.
दोन शंभर बघ कसं. अरे जोडपा बसलाय मस्त झेंगाटे बघ. ही एक आहे खरं या अशा चावताना
बेकार चावतान त्या. थांब थांब थांब.
कडक. हा मस्त मस्त पिलस.
हे बघा गाईज कसली साईज आहे ही बघा, कसली मस्त. ही बघा गाईज काय साईज आहे.
अरे यान वड कसं नाही आज. अरे यान वड असतान
बघा काय साईज आहे बघा, दोन किलो उरला बघ.
हे बघा आणि करू.
हे बघ.
चल इकडे ये.
खलते बसला असं बसला असं.
चावलं बारकी चिंबोरी आहे.
माय चिंबर आहे माझ्या चावला
अरे मग बार हाताला बातोडी लागला, मग
मग तो जोडपा असेल.
जोरपाव असेल बघ.
हाताला नाही लागला तो, बारकी लागली हाताला. बघ खरं झाली या साईज भरले तिन्ही चिंबोऱ्या.
हे बघ हे बघ हे बघ सब खतरनाक आहे जाईल. तो एक पुढं एक डॉन आहे, यो एक डॉन.
तो बघ बाजूला बघ.
डॉन का इंतजार. चल पेटी में यो जे
हे बघ मावरा आमच्या साईडचे. हे बघ
यो जे यो
हे बघ
हा हा त्याचा ऐकू नको रे.
तो बघ तो बघ तो बघ तो जाता त्याला काय ऐकणार नाही आता, त्याला काय भेटत नाही. गाला हे गाला शिंगरू.
गाडी तो बारकी
यो बघ यो बघ यो बघ यो बघ कैसा उरत चाललाय तो बघ तो बघ तो बघ. त्याला काय भेटणार नाही आता. भेटला भेटला. <laughs> दमवला याला दमवला.
जिताड काय बोलणार
तोच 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 एक नाही झोपसने तो दुसरा आहे का दिला.
हे बघ कशी आता या.
अरे कॅमेरामॅनला तर जवळ
थांब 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 थांब, मोठी आहे.
मोठे
हे बघ
दादा मो टाकलास माझ्या गोथीन.
हाय जो बघा.
हे उभं कसला आहे माखवताना
आयवरा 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 हे अकरा
पेटी घे पेटी जे ये उचलताना जे उचल फटाफट बरोबर उचल ते.
ये
इकडे ती डॉन आले चिंबोऱ्यांचा बघ बघ्या डॉन ये त्याला बघायला उचल बघ बघ
उडी मारली पडताय.
केंट केंट केंट
तो बघ पाणी सोबत चाललाय बघ.
जाऊ दे बाहेर गेलो तो जगल. तू बाजूला हो. आई आई आई
लावल्या जवळ आहे.
हा निघला बाहेर का निघला बघ खरं बघ तू त्याला सोर तिकडच आहे वर आहे बघ.
हो निघला या. यो बघ यो यो. हाय जो बघा आता आहे चिंबोरा आहे.
हा, ये बघ, खोल साईड लाव साईड लाव.
तो बघ आहे
आरांदा चिंबोरा श्रीनाथ पाटील यांना कुर्ल्या करायची सवय.
यो बघा हे.
कुठले ना
खरपी पण करली कुर्ली
कुठलेस ना ते बघ पिशवी
कुर्ली. हे बघ राजला गवली चिंबोरी बारक्या बिरक्या चिंबोऱ्या खरपे पडलं ना जसं काही हे मोठं मोठं. चाल चला फक्त आता पूर्ण vana आपला म्हणजे चापून झालाय. पूर्ण वाण्यांचा सगळा मावरा आता कारलाय. सगळी पब्लिक आता हे बघा टप घेऊन टप दिसतं पिलसं पडलं ना तिकडं पडले न गर्द्या.
गर्दी बघताय मावरा जेवाला, अजून अर्धा मावरा इकडे आहे सुकव, नाही तर मावरा जेवाला नुसत्या गर्द्या भरल्या, कारण आज पिलसं पडलं एक नंबर फुल धमाल. पंटू नाखवा खुश आहे जाम बरी आहे. पिलसं म्हणजे मनासारखं पाहिजे असं ना क्वालिटी बघताय फुल गर्दी. आणि ये मावरा घेतली माहिती नाही, बाहेरची पब्लिक जास्त आहे, बघणारी पब्लिक जास्त आहे, टुरिस्ट, they are tourist. गर्दी बघताय, कडक गर्दी भरली आहे. आता कसं सीझन आहे ना, दिवाळी सुट्टी सीझन पूर्ण एलिफंटा जाम, त्याच्यामुळे एवढी गर्दी. काय आपले आजची दोन पीस पडलं कडक एकदम काम पच्चीस. हे आलं गवणार नाही, आम्हाला माहिती होतं दोन तीन अटेम्प्ट लागतील याला. समोर घे जरा, समोर समोर घे, उचल उचल का उचलत नाही असं. आता फुल दिवाळी, गारापूरला दिवाळीची सुट्टी आणि फुल पब्लिक, फुल बघताय पब्लिक फुल, माणसं आमचं आणि मावरा जेवून घरा. चला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मावरा बघलं पिलसा भरपूर दिवसानंतर धम्माल पिलसा vana masemari. चला बाय बाय. जितारा एकरू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडत लाईक करा, जास्त शेअर करा. चला बाय.